नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. BEd CET 2025 या अनुषंगाने आपण शिक्षक अभिवृत्ती, ज्याला आपण शिक्षक कल चाचणी, Teacher Aptitude असंही म्हणतो, याच्याशी रिलेटेड 30 प्रश्नांची प्रश्नावली आज आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण 3 भाग प्रदर्शित केले आहेत, आज आपण भाग 4 पाहत आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला पाहूया आपली सुपर 30 प्रश्नावली भाग 4. खालीलपैकी कोणते शैक्षणिक साधन प्रक्षेपित म्हणजेच प्रोजेक्टेड नाही? 1 OHP, 2 bioscope, 3 इपिडायोस्कोप आणि 4 फळा. ऑप्शन 4 फळा आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्याला कठोर शिक्षा का होऊ नये? तर विद्यार्थ्याला शिक्षा ही कठोर होऊ नये कशामुळे? तर तो शिक्षकांशी भांडू शकतो, त्याचे पालक शिक्षकांशी भांडू शकतात, तो शाळा सोडू शकतो आणि 4 विद्यार्थ्याचा नकारात्मक दृष्टिकोन विकसित होऊ शकतो आणि त्यामध्ये त्याचा बालमनावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजेच ऑप्शन 4 आपलं संयुक्तिक उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. सामान्यपणे शिक्षकाने विद्यार्थ्याशी कसे वागले पाहिजे? 1 कडकपणाने, 2 प्रेमाने, 3 मित्रताप्रमाणे आणि 4 नेत्याप्रमाणे. तर ऑप्शन 4 नेत्याप्रमाणे म्हणजेच लीडरप्रमाणे नेतृत्व गुण जो शिक्षकामध्ये असतो त्याचा वापर करून शिक्षकांनी विद्यार्थ्याशी वर्तणूक ठेवायला पाहिजे. ऑप्शन 4 नेता करेक्ट उत्तर होय. कोणत्या शिक्षणात वातावरण नियंत्रित असते? म्हणजे शैक्षणिक वातावरण, वर्गातील वातावरण म्हणू आपण त्याला, अध्यापनाचे वातावरण म्हणू, ते नियंत्रित कोठे असते असा हा प्रश्न. तर 1 सामान्य शिक्षणामध्ये, 2 विशेष शिक्षणात, 3 दर्जात्मक शिक्षणामध्ये आणि 4 यापैकी नाही. तर ऑप्शन 2 विशेष शिक्षण, ज्याला आपण स्पेशल एज्युकेशन असं म्हणत असतो, तर स्पेशल एज्युकेशन आपल्या परिचयाचं आहे. फिजिकली हँडिकॅप जे विद्यार्थी आहेत, मूकबधीर जे विद्यार्थी आहेत, तर त्यांना नियंत्रित वर्गामध्ये शिकवावे लागते. म्हणजेच ऑप्शन 2 स्पेशल एज्युकेशन विशेष शिक्षण आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, शिक्षण ही मानवाची कोणत्या प्रकारची गरज आहे? 1 ती सामाजिक गरज आहे, 2 ती वैयक्तिक गरज आहे, 3 मानसिक आणि 4चैनीची. तर ही सामाजिक गरज आहे, म्हणजे समाज पुढारलेला समाज जो आहे तो फक्त शिक्षणानेच पुढारू शकतो. ऑप्शन 1 सामाजिक गरज करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, शिक्षकाचे सर्वात महत्त्वाचे काम काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं काम शिक्षकाकडे कोणतं असतं असा हा प्रश्न. मासिक अहवाल तयार करणे, ज्यामध्ये उपस्थिती पट ज्याला आपण अटेंडन्स म्हणत असतो, तर प्रेझेंट अटेंडन्स भरणे त्याला आपण मासिक अहवाल म्हणूया. त्यानंतर असाइनमेंट बनवणे म्हणजेच प्रश्नपत्रिका तयार करणे, त्यानंतर अनुभवाच्या विकासामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे आणि यापैकी नाही. तर ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होय.
शिक्षक अभिव्यक्तीमध्ये जास्तीत जास्त जो करेक्ट पर्याय आहे, सकारात्मक जो पर्याय आहे तो आपल्याला उत्तर निश्चितीमध्ये मार्गदर्शक ठरतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते कार्य विद्यार्थ्यांनी करणे अपेक्षित आहे? म्हणजे विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे थोडक्यात असा हा प्रश्न. तर विद्यार्थ्यांनी चयन करायला पाहिजे, उलाढपणा करायला पाहिजे, स्वयंशिस्त राखायला पाहिजे आणि त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे. तर विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त हा एक महत्त्वाचा घटक आहे. तर स्वयंशिस्तीमुळे त्याला स्वयं अध्ययन आणि इतर ज्या बाबी आहेत त्या अनुषंगाने त्याला वाटचाल करता येते. म्हणजे स्वयंशिस्त आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विशेष शैक्षणिक गरज असलेले विद्यार्थी कोणते? तर विशेष शैक्षणिक गरज ज्याला आपण स्पेशल एज्युकेशन असं म्हणत असतो, तर या अंतर्गत अंध मुले, अपंग मुले, मूकबधीर मुले. तर विशेष शिक्षणामध्ये ऑप्शन 4 हे सर्व घटक अंतर्भूत होतात, म्हणजेच यांना विशेष शिक्षणाची गरज असते. तर ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, शिकवण्याची प्रक्रिया म्हणून डॅश डॅशचा विचार केला जात नाही. तर कोणत्या बाबीचा विचार केला जात नाही हे आपण लक्षात घ्या. लोकांच्या क्रियाकल्पनांना निर्देशित करणे, त्यानंतर विद्यार्थ्याचे पठण ऐकणे, तरुणांना प्रौढ कल्पना शिकवणे आणि यापैकी नाही. तर ऑप्शन 1 आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट डॅश डॅश आहेत. तर शिक्षणाचा मुख्य हेतू, उद्देश ज्याला आपण ध्येय असं म्हणतो, तर ध्येय उद्दिष्ट काय आहे? तर समाज सुधारणे, 2 विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध बनवणे, 3 विद्यार्थ्याच्या अंगभूत क्षमताचा किंवा शक्तीचा विकास करणे आणि 4 विद्यार्थ्यांना शिक्षकांचे अनुयायी बनवणे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होय. विद्यार्थ्यांमधले क्षमता ओळखणे व त्यांचा विकास करणे हे शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट ध्येय होय. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर. प्रत्येक मूल त्याच्या अनोख्या पद्धतीने वाढते, त्याचा मनोविकास कशातून होत असतो? तर त्याचा मनोविकास अनुवांशिकता, एन्डोटमेंट आणि पर्यावरणीय प्रभाव या सर्व घटकामुळे होत असतो. म्हणजे हे सर्व ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. खालीलपैकी सर्व शैक्षणिक साधनांचे फायदे आहेत. तर शैक्षणिक साधनांचे फायदे कोणते असा हा प्रश्न. पर फसवणुकीचे नियंत्रण करणे, त्रुटींचा मागोवा घेणे, प्रसिद्धी देणे, विविध प्रकारच्या कार्यक्रमांसाठी त्यांचा सार्वत्रिक वापर करणे. ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होय. कुमारवयीन मुलांना रागावू नये कारण डॅश डॅश. तर कुमारवयीन मुलांना आपण रागवायला नाही पाहिजे असं प्रश्नाचं म्हणणं आहे. तर कारण आपल्याला त्यासाठी द्यायचं आहे. 1, सदृढ, ते सदृढ असतात त्यामुळे त्यांना रागवू नये. 2, त्यांचे पालक कायदेशीर कारवाई करू शकतात म्हणून आपण घाबरून रागवू नये. त्यानंतर 3, पोकंडावस्थेत मित्रत्वाची गरज असते आणि 4 यापैकी नाही. तर ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होय. वय वर्ष 13 ते 16 या गटातील मुलं म्हणजेच कुमारवयीन मुलं जी आहेत तर त्यांना मित्रत्वाची गरज असते, म्हणजेच आपण मित्रत्वाप्रमाणे त्यांना वागवलं पाहिजे. त्यांच्या मनाचा विचार करून, मनोविज्ञानाचा विचार करून आपण त्यांच्याशी वागलं पाहिजे. त्यामुळे त्यांना आगाऊ रागावू नये किंवा जास्त रागावू नये. पुढचा प्रश्न, तुमचे बहुतांश विद्यार्थी मंदगतीने अध्ययन करतात, म्हणजे शिकण्याची त्यांची स्पीड कमी आहे, मंदगतीने अध्ययन करतात, तर आपण काय करायला पाहिजे? अभ्यासक्रम लवकर पूर्ण करायला पाहिजे. 2, मागील इयत्तेतील शिक्षकांना दोष द्यायला पाहिजे की त्यांनी हे शिकवलं नव्हतं आणि मला अधिकचा भार पडतोय असं आपण मानावं, करावं. त्यानंतर 3, काहीच न येणाऱ्या विद्यार्थ्यांना काय शिकवावे असं आपण लक्षात घ्यावे किंवा असं आपल्याला वाटावं, तर हेही चुकीचं आहे. आणि त्यानंतर अध्यापन मंद ठेवून सर्वांना सोबत घेऊन शिकवावे. तर इथं आपल्याला जो पर्याय पाहायला मिळतो पर्याय 4 हा आपला योग्य अनुक्रमाने जाणारा पर्याय होय, म्हणजे सर्वात उत्कृष्ट पर्याय होय, जो की आपलं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दाखवतो. म्हणजेच अध्यापन जे आहे आपण जरा मंदगतीने ठेवून सर्व मुलांना सोबत घेऊन जाऊ शकतो. त्या पद्धतीने केल्यास नक्कीच मंद विद्यार्थ्यांसाठी, मंद अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. पुढचा प्रश्न, काही उद्धट मुलांनी तुमच्याबद्दल अपशब्द भिंतीवर लिहिले आहेत, तुम्ही काय कराल? तर काही मुलांनी भिंतीवर काही अपेक्षार्ह असा मजकूर लिहिलेला आहे, तर तो आपल्या विरुद्ध आहे, आपल्या विषयी काहीतरी सांगणारा आहे, मॅसेज देणारा आहे, तर आपण काय केलं पाहिजे असा हा प्रश्न. तर 1, मुले उन्हाळ असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. 2, मुख्याध्यापकांना याची तक्रार केली पाहिजे की ह्या ह्या विद्यार्थ्यांनी माझ्याबद्दल अशा प्रकारचे शब्द लिहिलेले आहेत. 3, त्याला गैरवर्तन लक्षात आणून समजवाल. आणि 4, याद राखा म्हणून तंबी द्याल. तर ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होय, ज्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल तर गैरवर्तन लक्षात आणून त्यांना समजावून सांगावं लागेल की आपण वर्तन जे आहे, विद्यार्थी वर्तन कसे असते त्याबद्दल आपल्याला त्यांना मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, अभ्यासक्रम डॅश डॅश लक्षात घेऊन तयार केलेला असावा. तर अभ्यासक्रम कसा असावा असा हा प्रश्न. 1, शिक्षकांची क्षमता ओळखून अभ्यासक्रम पाहिजे. 2, मुलांच्या क्षमता आणि गरजा या लक्षात घेऊन आपल्याला अभ्यासक्रम आखला पाहिजे. त्यानंतर 3, राष्ट्रीय विचारसरणी दाखवणारा अभ्यासक्रम असायला पाहिजे. 4, सामाजिक आणि सांस्कृतिक आदर्श घडवणारा अभ्यासक्रम आपल्याला पाहिजे. तर ऑप्शन 2, मुलांच्या क्षमता म्हणजे त्या इयत्तेतील मुलं कशा प्रकारची क्षमता असणारी क्षमताधिष्ठित असतील आणि त्यांच्या गरजा काय आहेत, म्हणजे अभ्यासक्रम कुठल्या प्रकारचा पाहिजे, त्यांना मूलभूत शिक्षण देणारा अभ्यासक्रम पाहिजे, कौशल्य विकास करणारा अभ्यासक्रम पाहिजे का मूल्याधिष्ठित समाज तयार करणारा अभ्यासक्रम पाहिजे किंवा मल्टिपल त्यामध्ये साधने असलेला अभ्यासक्रम पाहिजे. तर ऑप्शन 2, मुलांच्या क्षमता आणि गरजा लक्षात घेऊन आपण त्या प्रकारचा अभ्यासक्रम त्यांना दिला पाहिजे. पुढचा प्रश्न, एक नवीन आलेला शिक्षक ज्याच्या वर्गात गैरवर्तन केले जाते तो विद्यार्थ्याशी कसा वागावा? तर काहीतरी गैरवर्तन विद्यार्थ्यांनी केलेलं आहे तर त्याने नंतर कसे वागावे असा हा प्रश्न. तर एक, दंडात्मक उपाय त्याने लागू करणे गरजेचं आहे. 2, सल्लामसलत केल्यानंतर वर्ग त्यांनी बदलून घ्यायला पाहिजे की त्या विद्यार्थ्याचा वर्गच आपण शिकू नये असा तो ऑप्शन 2 सांगतोय. 3, त्यांना बाहेर काढण्याची धमकी देणे. आणि 4, त्याचे गुण सुधारणे व चांगल्या प्रकारे व्यक्त होणे, म्हणजे त्यांचे जे दुर्गुण आहेत त्यामध्ये बदल घडवणे गरजेचं आहे आणि त्यानंतर त्यांना चांगल्या ट्रॅकवरती आणणं, अशा प्रकारचा ऑप्शन 4 आपलं करेक्ट होय. शिक्षकाच्या भूमिकेत डॅश डॅश असावा. तर शिक्षकाच्या भूमिकेत कोणता गुण असायला पाहिजे? त्याच्या भूमिकेत ओलावा असावा, नेतृत्व गुण असावा, दांभिकतेच्या त्याचा गुणधर्म असावा आणि प्रेमळपणा त्यामध्ये असावा. तर शिक्षक हा नेतृत्व गुण संपन्न असणं गरजेचं आहे. ऑप्शन 2 करेक्ट उत्तर होय. शाळेच्या मुख्याध्यापकाने सर्वांशी डॅश डॅश वागावे. कसे वागायला पाहिजे? तर क्रूरतेने, त्यानंतर 2 अधिकारपणाने, 3 प्रेमाने आणि 4 सामंजस्याने. तर ऑप्शन 4 सामंजस्याने त्यांनी वागणं गरजेचं आहे. त्याच वेळेस सगळं समन्वय साधता येईल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. एक मुलगा लिहिताना रोज नेहमी उभा राहतो, तुम्ही काय कराल? तर त्याला उभे राहण्यास सांगाल, वर्ग बाहेर जाण्यासाठी सांगाल, त्यानंतर डोळ्याचे ऑपरेशन करण्यास सांगाल आणि त्याला पहिल्या बेंचवर आपण बसवू. तर ऑप्शन जो आहे विद्यार्थी मित्रो, आपल्याला सगळ्यात अगोदर करून पाहायचा ऑप्शन म्हणजे त्याला पहिल्या बेंचवर बसवल्यानंतरही तो तसाच उभा राहतो का हे आपल्याला ऑब्झर्व करायचं आहे, पाहायचं आहे. तर ऑप्शन जो आहे 3, तर त्याला पहिल्या बेंचवर बसाल, हे आपल्याला प्राथमिक कृती वर्गात ते वर्गात करून घेता येईल. क्रीडा शिक्षकांनी खालीलपैकी कोणती भूमिका टाळावी? तर क्रीडा शिक्षक कसा असला पाहिजे असा हा प्रश्न. तर यामध्ये तर ऑप्शन 2 मुलांना कनिष्ठ म्हणजे कमी प्रमाणाची वागणूक देणे हे टाळावे. तर क्रीडा शिक्षकांनी खालीलपैकी 2 नंबरची भूमिका टाळावी. शालेय माहिती संकलनाचा तक्ता याचा अर्थ खालीलपैकी कोणता? तर आपला जो वेळापत्रक असतो ज्याला आपण टाइमटेबल म्हणतो, तर शालेय जी माहिती आहे त्याच्या संकलनाचा वेळापत्रक हा अर्थ होय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी प्रभावी शैक्षणिक साधन कोणते? तर दृश्य म्हणजे फक्त दिसणारे, श्राव्य म्हणजे ऐकू येणारे, फळा आणि त्यानंतर दृकश्राव्य साधन. तर ऑप्शन 4 दृकश्राव्य करेक्ट उत्तर होय.
पुढचा प्रश्न, काही विद्यार्थी वर्गात डब्बा खातात, उष्टे अन्न व कचरा वर्गात टाकतात, तुम्ही काय कराल? त्यांना शिक्षा कराल, त्यांच्याकडे दुर्लक्ष कराल, स्वच्छतेचे महत्त्व त्यांना पटवून सांगाल आणि यापैकी काहीच करणार नाही. तर ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर ठरते. स्वच्छतेचे महत्त्व सांगून त्यांना रोगराईपासून कसं दूर आपण कसं राहू शकतो हे महत्त्व पटवून दिल्यास नक्कीच ते त्याप्रमाणे वागतील. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. शिक्षकाने मानसशास्त्राचा अभ्यास करणे गरजेचे आहे कारण डॅश डॅश. तर विद्यार्थी वर्तन बदलास आपल्याला त्यामुळे मदत करता येते, मदत होते. वयानुरूप शैक्षणिक साधने कोणती वापरावीत हे मानसशास्त्रात आपल्याला सांगितलेलं असतं. मनाचा अंदाज आपल्याला घेता येतो. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी ही व्याख्या आपण पाहिलेली असेल. तर ऑप्शन 4 हे सर्व करेक्ट उत्तर होय. आजच्या प्रश्नावलीमधील प्रश्न क्रमांक 26, तुमच्या वर्गात तल्लख बुद्धीचे अनेक विद्यार्थी आहेत, तर त्यावर आपल्याला काय करता येईल? वर्ग शिक्षक म्हणून तर दुर्लक्ष करता येईल, त्यांना अवांतर वाचनाची पुस्तकं उपलब्ध करून देता येतील, गोष्टीची पुस्तकं उपलब्ध करून देता येतील, त्यांना सहलीसाठी आपल्याला प्रोत्साहित करता येईल. तर ऑप्शन 2 त्यांना अवांतर वाचनाची पुस्तकं आपल्याला उपलब्ध करून देता येतील, जेणेकरून त्यांच्या बुद्धीला खाद्य मिळेल व वर्गाचा जो शैक्षणिक कल आहे तो विस्तारित झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तुमच्या शाळेत नवीन मुख्याध्यापकांची नियुक्ती होते, तुम्ही काय कराल? 1 त्यांची फजिती करण्याची योजना कराल, 2 त्यांची वाहवा कराल, 3 त्यांची निंदा कराल आणि 4 शक्य ती मदत आपण त्यांना देऊ करू. म्हणजे ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. महिला शिक्षिकेला 10वी वर्गातील मुले गोंधळ घालतात, मुख्याध्यापक म्हणून तुमची भूमिका काय असेल? तर त्या मुलांना वर्गाबाहेर उभे कराल, त्या महिला शिक्षिकेला फक्त मुलींचा वर्ग द्याल, 3 मुलांना वर्तणूक बदल करण्यास प्रवृत्त कराल आणि 4 यापैकी नाही. तर त्या मुलांना त्यांची वर्तणूक सुधारण्यासाठी प्रवृत्त करणे हे एक मुख्याध्यापकाचं काम आहे. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर आपले या प्रश्नाच्या अनुषंगाने ठरते. आजच्या प्रश्नावलीमधला सेकंड लास्ट प्रश्न, काही विद्यार्थी चाचणी देण्यास नकार देत आहेत, तुम्ही काय कराल? तर नियोजित जी चाचणी आहे ते देण्यास ते नकार देत आहेत, कारणं त्यांनी आपल्याला खाली सांगितली, पैकी योग्य कारण आपल्याला टिकमार्क करायचं आहे. त्यांना शिकवणी वर्ग घेण्यास सांगाल, 2 त्यांना समज देऊन चाचणीस सामोरे जाण्यास सांगाल, 3 अभ्यास करण्यास सांगाल आणि 4 यापैकी नाही. तर त्यांना सांगावं लागेल की चाचणी आपल्याला मानसिक तयारी चाचणी देण्यासाठी करावी लागेल आणि त्या अनुषंगाने त्यांना समज देऊन पुढील वाटचाल करावी लागेल. पुढचा प्रश्न, तुम्ही विषयज्ञान वाढवण्यासाठी काय कराल? एक, वृत्तपत्र म्हणजेच न्यूजपेपर वाचाल. दोन, विषय याचे मासिक आपण चाळाल, वाचाल, अवांतर वाचन कराल आणि हे सर्व करेल. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. अशा प्रकारे शिक्षक अभिवृत्ती, शिक्षक कल चाचणी म्हणजे टीचर ॲप्टिट्यूडचे 30 प्रश्न येथे संपतात. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.